आज आपण या व्हिडिओमध्ये भारतीय स्टेट बँकेच्या ग्राहकांसाठी अर्थात एसबीआय बँकेच्या खातेधारकांसाठी दोन चांगल्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो,
एसबीआय म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया ही आपल्या देशातील सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातील बँक आहे, म्हणजे सरकारी बँक आहे. अशातच एसबीआय बँकेने आपल्या देशभरातील खातेधारकांसाठी एक मोठा दिलासा दिला आहे. खातेदारांना बँकेशी संबंधित छोट्यातल्या छोट्या कामांसाठी बँकेत जाऊन रांगेत तासन तास ताटकळत उभे राहावे लागते. मात्र आता याची गरज भासणार नाही, कारण अलीकडेच एसबीआय बँकेने म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाने देशातील आपल्या कोट्यावधी खातेदारांसाठी व्हॉट्सअप बँकिंग सेवा सुरू केली आहे. या सुविधेअंतर्गत एसबीआय बँकेच्या खातेदारांना कुठेही न जाता घर बसल्या अनेक बँकिंग सुविधांचा लाभ घेता येईल. महत्वाचे म्हणजे ही व्हॉट्सअप बँकिंगची सुविधा खातेदारांना सुट्ट्या व आठवड्याचे सातही दिवस चोवीस तास मिळणार आहे. आता यामुळे छोट्या मोठ्या कामांसाठी खातेदारांना बँकेत सतत फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. एसबीआय बँकेची व्हॉट्सअप सेवा सुरू झाल्यानंतर ग्राहक घर बसल्या बँक खात्यातील शिल्लक म्हणजेच अकाउंट मधील बॅलन्स, शेवटच्या पाच व्यवहारांची माहिती, मिनी स्टेटमेंट तपासू शकतील. त्याशिवाय pre approved loans, home loan, interest certificate, शैक्षणिक कर्ज, बँकेचे फॉर्म डाउनलोड करता येतील. तसेच महत्वाचे म्हणजे पेन्शन स्लिप, कर्जाविषयी माहिती, एन आर I service आणि तुमच्या जवळच्या एसबीआय एटीएम व शाखेची माहिती इत्यादी सेवा खातेदारांना मोबाईल फोनद्वारे मिळणार आहे. अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे या नवीन व्हॉट्सअप बँकिंग सुविधेचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांना सर्वात प्रथम नोंदणी करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच रजिस्ट्रेशन खातेदाराला करावे लागेल. असे करा रजिस्ट्रेशन. एसबीआय व्हॉट्सअप बँकिंग सेवेमध्ये तुमचे बँक खाते नोंदणी करण्यासाठी बँकेसोबतच्या रजिस्टर्ड मोबाईल क्रमांकावर मेसेज पाठवावा लागेल. त्यासाठी मेसेज बॉक्समध्ये W A R E G type करा आणि स्पेस देऊन तुमचे खाते क्रमांक लिहा आणि आता हा मेसेज म्हणजे हा एस एम एस सात दोन शून्य आठ नऊ तीन तीन एक चार आठ या क्रमांकावर पाठवा, म्हणजे सेंड करा. आता तुमच्या मोबाईलमध्ये नऊ शून्य दोन दोन सहा नऊ शून्य दोन दोन सहा हा नंबर सेव्ह करा आणि त्यानंतर या नंबरवर हाय लिहून पाठवा. त्यानंतर तुम्ही या व्हॉट्सअप बँकिंग सुविधेचा घर बसल्या लाभ घेऊ शकता.
आता दुसरी महत्वाची व दिलासादायक बातमी पाहूया. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हणजेच आरबीआयने सर्वच बँकांच्या खातेधारकांसाठी दिलासा दिला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने ई केवायसी संदर्भात अलीकडेच एक मोठी घोषणा केली आहे. त्यामुळे आता केवायसी करण्यासाठी सर्वच बँकेच्या ग्राहकांना वारंवार बँकेत जाण्याची गरज राहणार नाही. यासाठी आरबीआयने देशातील सर्व बँकांना मार्गदर्शक सूचना देखील जारी केल्या आहे. बँक खातेदारांनी ग्राहकांची ओळख पटविणारी केवायसी बाबतची वैध कागदपत्रे बँकेकडे दिली असल्यास ती अद्ययावत करण्यासाठी म्हणजेच अपडेट करण्यासाठी किंवा नूतनीकरणासाठी प्रत्यक्ष बँकेच्या शाखेत जाण्याची आता आवश्यकता राहणार नाही, असे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने स्पष्ट केले आहे. आता केवायसी प्रक्रिया खातेदारांना घरी बसून पूर्ण करता येणार आहे. ही केवायसी सुविधेद्वारे ग्राहक हे काम कोणत्याही ठिकाणाहून सहज करू शकतील. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जारी केलेल्या एका प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे की ग्राहक आता बँक शाखेत न जाता घर बसल्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील केवायसी प्रक्रिया पूर्ण करू शकतील. याशिवाय आरबीआयने म्हटले आहे की केवायसी मध्ये कोणताही बदल न झाल्यास केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी खातेधारकाचे सेल्फ डिक्लेरेशन देखील पुरेसे आहे. रिझर्व्ह बँकेच्या म्हणण्यानुसार सर्व बँकांना अशी सुविधा देण्यास सांगण्यात आले आहे, ज्यामध्ये ग्राहकांच्या सेल्फ डिक्लेरेशनची प्रक्रिया समोरासमोर नसलेल्या चॅनेलद्वारे म्हणजे जसे की online banking, internet banking, mobile ऍप्लिकेशनने देखील पूर्ण केली जाऊ शकते. ही सुविधा सुरू झाल्यानंतर सर्वच बँकांच्या खातेदारांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण त्यांना घर बसल्या किंवा कोणत्याही ठिकाणाहून केवायसी करता येईल. आता या कामासाठी त्यांना बँकेत फेऱ्या मारण्याची गरज भासणार नाही व तसेच बँकेतील लांबच्या लांब रांगेत उभे राहण्याची गरज राहणार नाही.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.